हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आताच तुमचं दाजी आलेला आहे.
आता चालूय बाबा म्हणून आता चालूय.
आले. हे काय मिरची पावडर कुणाला लागत असली तर ऑर्डर टाका.
बघा बघा.
मिरची पावडर बी आणली कुठून. आणि जवसाची चटणी, कारळा चटणी, शेंगदाण्याची चटणी. ओ ही धराव तिकडे पलीकडे ठेवा. सांडग्याची पॅकिंग चालल्या होत्या माझ्या, सांडग्याची पॅकिंग. हे काय सांडगे. आता बाकीचे कुरिअर पॅक करायच्यात आता भाऊ बहिणींनो. अहो ही पलीकडे वडावं.
वाटतं
तर लसणाची चटणी, आपलं लसणाचीच म्हणते, शेंगदाणा चटणी, अं, त्या काय म्हणतात त्याला, जवसाची चटणी, कारळा चटणी, तिन्ही चटण्या तुम्हाला दाखवते. चटण्या खाली काढून ठेवल्या तर बऱ्या होत्या.
बरोबर.
तर पटापट ऑर्डर टाका, पटापट ऑर्डर टाका. मस्त अशी जवसाची चटणी, शेंगदाणा चटणी. तर ही आहे शेंगदाण्याची चटणी. चमचा घ्या हो, चमचा तिथला कुठं आहे हो?
तक तक तिथे तक. हो बाबा ते मापापाशी खाली. हम्म.
हो का, शेंगदाणा चटणी. तर फटाफट ऑर्डर टाका. एक नंबर. तोंडाला पाणी सुटायला लागलंय माझ्या चटणी बघून.
अयो काय भारी वास यायला लागला रे.
मग कशात तरी वताय पाहिजे त्या, पण वतायच्या कशात.
नाही नाही ते प्लॅस्टिकमध्येच राहून दे ते. जसं लागेल तसं म्हणजे पॅकिंग करायचं ना ते आता.
शेंगदाणा चटणी फटाफट ऑर्डर टाका.
वास लय भारी त्याचा.
मग किती चटण्या बनवल्या ते बघूया. ठेवा ती हे धरा तिखटाच.
इकडं कडल ठेवत ना.
तर आता ऑर्डर पॅकिंग करायच्या मला ह्या चटण्या वाचून कुणा कुणाच्या राहिलेल्या ऑर्डर होत्या त्या. कारळा चटणी, आपलं जवास चटणी, जवास. ही काय जवस चटणी, एकच नंबर खायला.
जवसाची चटणी फटाफट ऑर्डर टाका. शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. आता मसाला पण संपलेला, आता ह्या ऑर्डरला जाणार आहे. तर ह्यो मसाला आता आपल्याला परत दुसरा मसाला करायचा आहे. सांडग, सांडग, जवस चटणी, कारळा चटणी, शेंगदाणा चटणी, गावरान, गावाकडचा गावरान मसाला. टपाटप ऑर्डर टाका. आणि ही कारळ्याची चटणी हो का,
कारळा चटणी बघा.
ही काळी चटणी असते कारळ्याची.
हम्म एक नंबरच लागती खायला बाबा, काय सांगायची मी थोडं बाबीने ते मला म्हणलं टेस्ट बघा.
तर आता ह्या चटण्या आपल्या कुठं जाणार आहे त्या? मुंबई, पुणा, दिल्ली, गोवा,
अख्ख्या भारतात आपल्या.
अख्ख्या भारतात ऑर्डर कुठं पण असू द्या, फुसफुस पोचणार हो का. आणि मिरची पावडर कुणाला लागत असली तर ऑर्डर टाका ठपकुनी. मिरची पावडर ती बी आहे.
तर आपण बरेच आयटम ठेवलेले आहेत. बरेच आयटम म्हणजे हो का मसाला, परत मिरची पावडर, परत शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कारळा चटणी. आता अजून एक आयटम आपण अवेलेबल करणार आहे बरं का, खोबरा चटणी. खोबरा चटणी परत एक जर लागली कोणाला तर नक्कीच सांगा. आता एवढे बरेच आयटम आपण ठेवलेले आहेत. आता बाकीचे भाऊ बहीण तर बाकीचेच काय कुरडई कुठं काय मागत आहेत, पण ते अवेलेबल आपण करू शकत करू शकत नाही का आता एवढा लोड सोपा नाही भावानं बहिण.
आता मसालाच भाजून द्यावा लागेल.
हा आता ती आता हे आपल्याला आता आज लय काम आहे, आता उशीर झाला भरपूर.
हे काय आता पॅकिंग चालू करायच्या, उद्या तर कुरिअर पोचली पाहिजे.
हा कुरिअर उद्या आपले जे रा राहिलेच नाही, ही जी ऑर्डर होत्या ना आपल्या भावा बहिणीच्या, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, लसूण चटणी नाही ते आपलं कारळ चटणी हा केली नाही अजून, पण ती करणार आहेत आपण शंभर टक्केच.
लसूण केलीच नाही मी अजून. हा
पण जर ऑर्डर तुम्ही जर टाकली तर करू, कारण ऑर्डर आल्यानंतरच आपण लसूण चटणी बनवणार आहेत. पण खोबरा चटणी काय ती बी आपण बनवून ठेवणार आहेत, कारण ती बी लय भारी टेस्ट लागते त्याची खोबरा चटणीची, एक नंबरच लागते बघा ती बी. असे आपण आहेत ना लसूण चटणी पाच चटण्या ठेवणार आहेत. मसाला गावरान पद्धतीने केलेला मसाला आणि मिरची पावडर अशा पद्धतीने बरेच आयटम आपण ठेवलेले आहेत. तर आपल्या भावा बहिणींना ज्यांना बी कोणाला मसाला लागेल आपण नंबर दिलेले आहेत.
हो, चला आता पॅकिंग करावी लागेल. चला भाऊ बहिणींना आता पॅकिंगला सुरुवात करायची या. ठेवा तिकडे.
काय ठेवायचं चटणी ना?
हा, आणि ते आता तुमच्या ह्याच्यावर सांगा किती कुणाला किती कसं काय करायचं. ऑर्डर आहे त्या कसं पावशेर पावशेर करायचं का आधी ह्याच्या?
हम्म.
बघू बरं. नाही, अर्धा किलो जास्त कोणाची तरी शेंगदाणा चटणी. पॅकिंग चालली भाऊ बहिणीनो चटण्यांची आता.
सांगू का तुला?
हम्म. कुणाची किती किलो शेंगदाणा चटणी आहे ती सांगा, म्हणजे त्यानुसार मला पॅकिंग करायला. चला भाऊ बहिणीनो पटापटा ऑर्डर टाका.
ते ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा केले बॅग मा बारके होते ना,
नाही ना,
ते आणलंच नाही काय आपण? काय सांगायचे भावाला बहिणी,
शेंगदाणा चटणी, शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कारळ चटणी, मसाला गावाकडचा गावरान. ज्या बी भावा बहिणींचं पार्सल पोच झालंय ना त्यांचं रिझल्ट मसाल्याची काय म्हणतात का नाही, एकच नंबर आलेला आहे. मसाला आवडला सगळ्यांना. बारकाल्या पिशव्या पाहिजे होत्या व, या लय मोठ्या झाल्या.
ह्याचं काय मा विजय ह्याचं ना अर्धा किलो मसाला आहे का ह्यो?
एक बॅग
काय माहिती काय आहे मला तिथे लिहिलं नाही ना.
मसालाच आहे का विचारावं लागेल तुला. मसाला अर्धा किलो मसाला, दोन किलो अर्धा किलो
जाड
एक
अर्धा किलो लसूण चटणी. डबा तरी किती पॅकिंग एकाच पिशवीत झाली. लसणाच्या चटणीची पॅकिंग. आता जवसाच्या चटणीची, कारळ्याच्या चटणीची पॅकिंग करायची. तर चला फटाफट ऑर्डर टाका. आता मसाला काय संपलाय बरं का, आता मसाला परत आणावा लागेल. मसाल्याची बी ऑर्डर टाका काना काना. बारक्या पिशवी आहे त्या का बघा, बारक्या पिशवी
बारक्या पिशवी
ती ही आहे ना तसल्या बांधायच्या पिशव्या ती द्या बरं. ती आपण बॉक्सात पॅकिंग करू. ती कारळाची चटणी, जवसाची चटणी ती नाही का, एकाच एका ठिकाणची ऑर्डर आहे. अरे अरे लाईट गेली. अहो ती कशाला काढताय?
ही पॅकिंग नाही करायचं का? गेली.
ती करायचंय पॅकिंग, पण आधी पिशव्या द्या मला बांधून ठेवू द्या.
देतो दोन मिनिटं, मला केरडीकडे ठेवायचं होतं.
बारक्या नाहीत का?
हेच आहेत बारके होय.
हा
हां
अजून एक वजन तिथलं
पन्नास ग्रॅम
अजून हा पन्नास ग्रॅमचे द्या. तिथं असेल ना खूप बारक्या पिशव्या द्या.
शेंगदाणा चटणी, जवा चटणी, तिन्ही चटणी आहेत ना त्या ऑर्डर मध्ये. हा बघा बरं,
काळा चटणी आणि जवस चटणी दोन आहेत.
शेंगदाणा नाही
शेंगदाणा नाही.
शेंगदाणा नको टाकू का?
ते दुसरे हे जे ते नाही का, सांडगे एक किलो, परत मसाला एक किलो, हे दोनच चटणी मागितलेले त्यांनी.
हम्म हम्म हा थांबा. उद्या कुरिअर पाठवायच्या थांबवून ठेवल्या त्या चटण्यांसाठी मी. त्या चटण्यांसाठी कुरिअर थांबवून ठेवल्या ती या. कारळ चटणी, अजून कारळ जवस चटणी दिली, ही जवस आहे.
जवस चटणी, ती कारळा चटणी दे ना.
बघू बारकी पिशवी द्यायची. पटापटा ऑर्डर टाका भाऊ बहिणीनो, पॅकिंग सुरू झालंय, उद्या कुरिअर पाठवायच्या.
कारळ चटणी. फोन करा बरं त्यांना, म्हणा शेंगदाणा चटणी टाकायची का? चला भावा बहिणींनो, ऑर्डर पॅकिंग चालली, ऑर्डर पॅकिंग कुरिअरच्या. शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, आपलं शेंगदाणा चटणी, कारळा चटणी, जवस चटणी, ही काय कुरिअरच्या पॅकिंग चालले ते माझ्या. हो का, पत्त नेहून टाकायचं, दाजी लिहून देत आहे तुमचं पत्त. आणि मी करती चिकट टेपने आवळती त्याला. हो का, नाही का, पॅकिंग चालू आहे त्या सध्याच्याला. त्याच्यामुळं आहे ना तुमच्या पूनम ताईचा संध्याकाळीची इडी होईल बघा तुम्हाला आता. ह्यो
ठीक आहे, एका ताई झाला की मेसेज.
काय,
ताई मस्त आहे मसाला, खूप टेस्टी आहे, छान, कॉंग्रॅच्युलेशन्स ताई तुला बिझनेससाठी.
thank you thank you धन्यवाद, thank you thank you धन्यवाद. बघ कोणाचं आहे, प्रत्येकाच्या सगळ्यांचं तसंच आलं आहे बरं का मेसेज. ताई मस्त आहे मसाला, खूप टेस्टी आणि छान, कॉंग्रॅच्युलेशन्स पूनम ताई, तुझी खूप जुनी सबस्क्रायबर आहे मी ताई. सगळे काय संघर्ष तुझा पाहिला आहे मी ताई, खूप कष्टाळू आहेत तू आणि खूप स्ट्रॉंग आहेस, अशीच राहा, God bless you. Thank you thank you Manali ताई, thank you धन्यवाद. मनाली ताई सावंत thank you धन्यवाद ताई. आणि प्रत्येक ज्या बी भावा बहिणीने आपला मसाला घेतलेला आहे ना, सगळ्यांचा गुड लकच आलेला आहे बरं का. एकच नंबर मसाला त्यांना आवडला. तर आपल्याला काय पाहिजे होतं भावा बहिणीनो, हीच त्यांना आवडला. ह्यातच तुमची पूनम ताई तुमची आभारी आहे. काय कुरिअर पॅकिंग करते आपली तिसरी ऑर्डर आता जाणार आहे तिसरी.
पत्ता लिहायचं चाललं बाबा पण दाजी पत्ता लिहितोय आणि तुमची पूनम ताई तिकडे पॅक चाललंय करायचं काम.
हा पॅकिंग
आता काय आपल्याला उद्याच्याला ही पार्सल पोचवायचेत ना, त्याच्यामुळं काय झालंय पत्ता पहिल्यांदा एका वहीत काय लिहून घेतलं नव्हतं, चटण्या नव्हत्या.
चटण्या झाल्या नव्हत्या ना तयार.
तयार नव्हतं काही.
त्याच्यामुळं पार्सल थांबवली होती, परत सांडगं तयार नव्हतं.
हा काहीच नव्हतं तयार, त्याच्यामुळं काय झालं बरं आता अर्धा किलोवरची देऊ का
आले की कुणाची अर्धा किलो
ते विजया?
बघू की मग ती मसाल्याचा अर्धा मसाला आहे ना अर्धा किलो.
हा अर्धा किलो.
हा बघू मसाल्याचं द्या मला पॅकिंग करावं लागेल. पुरतंय का नाही मसाला?
काय माहिती का आणावं लागते कुठून. बदलू का ऑर्डर मी
हा
पेन कुठे गेला
मसाला आता परत कुठाय जावं लागेल. आता मसाल्या वाचून ही होईल बघा. आता चटणी आणल्या, आता मसाला राहिला, मसाला संपत आला. तर मसाल्यासाठी सगळ्यांनी गुड लक दिलेला आहे. सगळ्या भावा बहिणींचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद तुमच्या पूनम ताईकडून.
काय माहिती का भावानं बहीण ही म्हणजे लय जोखमदारीचं काम आहे आणि ही किचकाट बी काम आहे लई.
मग मेहनत आहे ह्याच्यात भावा बहिणीनं लय,
हा आज तुम्हाला खोटं नाही सांगत, आठ दिवस झाला इतकी आमची पळापळी चालली नको नको म्हणून तवर.
जेवण सुद्धा नाही व्यवस्थित, इतकं ही चाललंय या बिझनेस चालू केल्यापासून, म्हणजे पळापळी एवढी चालली या.
हा तर काय आहे
आता हो काही तिसरी ऑर्डर आपली पोच करायची, ही दोन दिवस आहे ना रखडून पडली या ऑर्डर. आता ही उद्या आहे ना कुरिअरला पाठवून दिली ना, म्हणजे जे उरावलं वज कमी झालं म्हणायचं. ही उद्या कुरिअर पाठवून दिलं ना जरा म्हणजे बरं वाटल जरा जीवाला. कोणतं काम केलं ना आता इमानदारीनं करायचं. आपलं असं आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळं देव आपल्याला तिथं यश देणार म्हणजे शंभर टक्के देणारच. बायमानगिरी नाही कोणत्या बी कामात करायची. दोन रुपये भांडून घ्यायचं मागून, पण काम क्लिअर करून द्यायचं. असं तुमच्या पूनमताईचं पहिल्यापासून काम आहे.
पण आपल्या कष्टातच घ्यायचं, फुकट नाही घ्यायचं कोणाचं. देव देणार आहे, चांगल्या नीतिमत्ताने काम करणाऱ्याला देव देणार आहे. आता ही तिसरी ऑर्डर आपली उद्या जाईल. सांडगं पण संप सांडगं पण किती आता संपलं, सांडगं पण करावं लागतील परत. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की संध्याकाळचं सांडगं करती, संध्याकाळचं. अहो संध्याकाळचं आखी रात्र जाती करायला, दुसऱ्या दिवशी तर सकाळी वाळतंय, त्यात काय एवढं विशेष विशेष वाटायसारखं काय नाही हो.
हा.
आता नाही आम्हाला कुणाचा आधार, त्याच्यामुळे आम्ही दोघं नवरा बायकोच राबतोय ना, त्याच्यामुळे मग आम्हाला काय दिवसाची रात्र रात्रीचा दिवसच करावा लागणार ना. आता ह्या कामाला म्हणजे असल्या माणसंच पाहिजे ती ना. आणि तसं बी तुमची पूनम ताई हार मानणाऱ्यातली नाही. प्रत्येक वेळेस मी एकटीनच माझी कामं हँडल केले ती. मी कुणाला आहे ना नवरा सोडता दुसरं कुणाला काय सांगत नाही काम. पहिल्यापासून हार नाही मानली आपण कुठल्या गोष्टीला. अनुभव अनुभव आलेला आहे आपण आपल्याला. शेवट कष्ट आपल्यालाच करायचं या. काय मला कोणी कुणाचं नसतंय, आपल्या पशी आहे तर जगापशी आहे, ही रीत आहे जगाची. कुरिअर पॅकिंग कुरिअर पॅकिंग चालू आहे का? ह्याच्यावर ऍड्रेस टाकायचं राहिल्यात अजून.
चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye. करते कुरिअर पॅकिंग, उद्या पार्सल पोच करायचंय आपल्याला. आणि फटाफट ऑर्डर टाका अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कारळ्या चटणी, सांडग आणि गावाकडचा गावरान झणझणीत असा मसाला. तर फटाफट ऑर्डर टाका. चला मग बाय बाय सगळ्यांना.
तर नक्कीच सगळ्यांनी ऑर्डर करा भावांनो बहिणींनो.
Bye bye.